सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात कोळेवाडी येथे मिनी बस आणि कंटेनरचा भीषण अपघात झाला असून 3 जणांचा मृत्यू झाला आहे, तसेच 15 जण गंभीर जखमी झाले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात रविवारी दुपारी झालेल्या भीषण अपघातामध्ये देवदर्शनासाठी जात असलेल्या भाविकांच्या बसचा भीषण अपघात झाला. सोलापूर पुणे महामार्गावर कोळेवाडी येथे हा अपघात घडला असून या अपघातानंतर घटनास्थळी जखमींना रुग्णालयात नेण्याची धावपळ आणि नातेवाईकांची रडारड सुरू होती. जखमींना तात्काळ सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. कोळेवाडी येथील रस्त्यावर एका कंटेनरची दुचाकीशी धडक झाली. त्यानंतर हा कंटेनर रॉंग साईडला गेला आणि मिनी बसला जाऊन धडकला. कंटेनर वेगात असल्यामुळे त्याची धडक बसताच मिनी बस जागीच पलटी झाली. त्यामुळे अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले. यापैकी एकाचा जागीच मृत्यू झाला तर दोघांचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. मिनी बसमधील जखमी प्रवासी आजूबाजूला बसून आणि जमिनीवर झोपून विव्हळत होते. काहींच्या नातेवाईकांचा मृत्यू झाल्याने त्यांचा आक्रोश मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळाला आहे.